हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Valid. व्हॅलिडचा मराठीत अर्थ कायदेशीरपणे स्वीकारण्याजोग, वैध, विधिग्राह्य, विधिमान्य, तर्क व सत्य यावर आधारलेले, सबळ, भक्कम, साधार, स्वीकारणीय, यथार्थ, सप्रमाण, बिनतोड किंवा वास्तव होत आहे. व्हॅलिडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The cheque is valid for three months from the date of issue. दुसरा वाक्य आहे, There is a valid reason to reject the proposal. तिसरा वाक्य आहे, This coupon is valid until first January. चौथा वाक्य आहे, Do you have valid reasons for your absence?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.